कालच झाले 'बुकींग'!वाट्यावरच्या मटणावर खरेदीसाठी 'उड्या'. काल पोळीवर यथेच्छ ताव मारल्यानंतर तोंडाला झणझणीत चव येण्यासाठी आज धुलिवंदनाच्या निमित्तानं खवय्यांनी मटण खरेदीसाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. दुकानातील मटण खरेदीपेक्षा वाटा घालण्यात येणाऱ्या मटणाकडं जास्त ओढा असल्याचं ग्राहकांचं दिसून आलं. यासाठी वाटा घालून मटण विक्री करणाऱ्या व रानामाळात असे वाटा घालणाऱ्या मटण विक्रेत्याकडे कालच फुल्ल booking झालं होतं. आज पहाटेपासूनच मोडनिंब आणि परिसरात यासाठी आपला नंबर कधी येतोय याकडे वाट बघत थांबलेले मटणप्रेमी दिसून आले. तर दुसरीकडे मटण शॉपमध्येही सकाळी सकाळी गर्दी दिसून आली. मटण विक्रेत्यांपैकी काही मटण विक्रेत्यांनी ग्राहकांना घरपोच सेवा दिली तर काही ग्राहकांनी हवे ते पीस घेण्यासाठी दुकानात जाऊन मटण खरेदी केली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पहाटे तीन वाजल्यापासूनच रानावनात वाटा मटण विक्रीला सुरुवात झाली तर सकाळी सहापासून दुकानदारांनी दुकानातून मटण विक्रीला सुरुवात केली. मोडनिंबमध्ये छोटे मोठे आठ ते नऊ मटण शॉप आहेत. या दुकानातून सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी सहा ते सात बोकड विक्रीसाठी तयार ठेवली गेली होती, तर आसपासच्या पडलेल्या वाट्याची देखील संख्या तेवढीच असल्याचं समजलं. सकाळी जवळपास नव्वद ते पंच्याण्णव बोकडांची विक्री झाल्याचं समजलं असून देशी व बॉयलर chiken देखील एक हजार किलोच्या आसपास विक्री झाल्याची माहिती मिळाली आहे. यावेळेस दरात देखील थोडी वाढ झाली आहे. दुकानातील मटण भावापेक्षा वाटं घालण्यात आलेल्या मटणाला थोडा अधिक भाव लावण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. एकंदरीत काय तर काल पोळीवरचा गोड ताव आज नळीच्या झणझणीत रस्स्यानं उतरवण्यासाठी मटण खवय्यांच्या घरी मटणासाठी आवश्यक असणारा कांडाकुटा करून कुकरमधून मटण शिजल्याच्या कुकरच्या शिट्ट्या सकाळपासूनच वाजत असल्याच्या दिसून आल्या आहेत. सकाळपर्यंत जवळपास शंभर बोकड आणि एक हजार किलो chiken ची विक्री झाली असून संध्याकाळपर्यंत या आकड्यात वाढ होण्याची चिन्ह असून वाढता हॉटेल व्यवसाय व या हॉटेलमधून दररोज विक्री होणारी मटण, मच्छी, chiken थाळीमुळे धुलिवंदनाची खास अशी पहिल्यासारखी मटण खवय्यांमध्ये ओढ राहिली नसल्याचं काही दुकानदारांनी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना सांगितलं.